नमस्कार, आज आपण मसाला Maggie कशी बनवायची ते बघूयात. यासाठी मी अर्धी वाटी कांदा घेतला आहे, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी टोमॅटो घेतला आहे, अर्धी वाटी वाटाणा, अर्धी वाटी कोथिंबीर, एक Maggie मॅजिक मसाल्याचं पॅकेट घेतलं आहे आणि हे मॅगीतलंच पॅकेट आहे, Maggie मसाल्याचं एक मॅगीचं पॅकेट घेतलं आहे. आता कढई मी गरम करून घेतली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेते. तेल व्यवस्थित गरम झालं की लगेच त्यामध्ये कांदा घालते. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतून झाला की लगेच टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये गाजर ॲड करते. वाटाणा ॲड केला. आता मग मिक्स करून घेते व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून झालं, 1-2 मिनटं परतून घेतलं मी ते. त्यानंतर हळद अर्धा चमचा, Maggie मॅजिक मसाला आणि मीठ. हे मीठ मी भाजीपुरतं घालून घेतलं आहे, कारण मॅगीमध्ये ऑलरेडी मीठ असतं Maggie मसाल्यामध्ये. मिक्स करून घेते आणि वरती झाकण ठेवून देते. 1-2 मिनटं याला वाफ काढून घेते. 2 मिनटं वाफ काढून झाली तर मिक्स करते. त्यानंतर यामध्ये 1 कप पाणी ॲड करते. व्यवस्थित हलवून घेऊन पाण्याला उकळी येईपर्यंत असंच ठेवायचं आहे. उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर Maggie टाकून घ्यायची. Maggie टाकून झाल्यानंतर ती मिक्स करून घ्यायची. मॅगीमध्ये आपल्याला पाणी हवं तसं कमी जास्त आपण करू शकतो. आता या Maggie शिजत आल्यानंतर मी यामध्ये Maggie मसाला टाकला आहे आणि नंतर कोथिंबीर टाकून घेतली. Maggie मसाला नंतर टाकल्यामुळे त्याची टेस्ट वरून छान येते. Thanks for watching.